नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिवस महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा ठरणार आहे कांदा उत्पादकासाठी. आणि कालच्या एका रेकॉर्डिंगमुळे कांदा बाजार भावामध्ये भरपूर मोठा परिणाम बदल दिसून आलेला आहे. आणि ते बदल कशा प्रकारे झालेला आहे आणि कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला आणि मार्केटमध्ये नवीन कांदा आणि जुना कांदा आणि खराब कांदा किती प्रमाणात आहे आणि आजचा हायेस्ट बाजारभाव काय निघालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. आणि आजची जे बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे, बाजारभावामध्ये आज वाढ झालेली दिसून येत आहे. ही वाढ कशा पद्धतीने झालेली आहे ते पण बघणार आहे. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापासून दक्षिणेकडे पण कांद्याची जी आवक आहे ती वाढली होती. पावसामुळे खराब कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला होता. नवीन कांदा सुद्धा तिकडे खराब झालेला आहे, त्यामुळे कदाचित बाजारभावामध्ये पण बदल झालेला दिसून येत आहे. आणि कालच्या एका ऑडिओमुळे म्हणजे निर्यात जे आहे बांगलादेशचा तो चालू होणार आहे, तर सहमती भेटल्यामुळे लगेचच बाजारभावामध्ये आज बदल झालेला आहे. आणि तो बदल कशा प्रकारे झालेला आहे ते आपण सविस्तर जाणून घ्यायचा आहे. आणि सोलापूर मार्केटमधला जो काही व्हिडिओ आहे लाईव्ह लिलावचा ते पण आपण व्हिडिओच्या शेवटी दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये 65 गाड्याची आवक आहे. आवक पण भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. काल 2 दिवसामध्ये भरपूर पाऊस पडत होत असल्याकारणाने शेतकरी कांदा मार्केटमध्ये घेऊन आलेले नाहीयेत, त्यामुळे आवकमध्ये पण मोठा बदल झालेला आहे. आवक आज कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल जो काही बाजारभाव होता तो हायेस्ट 1800 रुपये तर होता, तर आज हायेस्ट सोलापूर मार्केटमध्ये 2200 रुपये बाजारभाव आज पाहायला भेटलेला आहे. 1-2 जो वक्कल आहे 2200 रुपयेपर्यंत गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता 17 रुपयापासून ते 2000 रुपयेपर्यंत आज सोलापूर मार्केटचा बाजारभाव आहे. आणि अजून एक गोष्ट, काल जो बाजारभाव 2 ते 3 रुपये कमी होता तेच बाजारभाव आज 2 ते 3 रुपयांनी वाढ आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. ही परिस्थिती चांगली आहे. अजून हे बाजारभावामध्ये चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे जसं निर्यातीला पूर्णपणे चालू होईल, म्हणजे सध्या सहमती भेटलेली आहे, निर्यात कधी सुरू होणार आहे अजून घोषणा वगैरे झाली नाही आहेत, त्याबद्दल आपण ते न्यूज असे आले तर आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, सध्या सोलापूर मार्केटमध्ये खराब कांद्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. यामुळे कदाचित बाजारभावामध्ये थोडाफार परिणाम पडू शकतो. आपण सांगितलं होतं की ज्या दिवशी निर्यात सुरू होईल त्या दिवशी 2 ते 3 रुपयांनी बाजारभाव कमी जास्त वाढू शकतो. आणि आज तर शेतकरी मित्रांनो, ही स्थिती अजून किती दिवस राहणार आहे, निर्यात कधीपर्यंत पूर्णपणे चालू होईल, या बाबतीत आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आणि नवीन अपडेट आले तर तुम्हाला लवकरात लवकर सांगूया. तर एकंदरीत सरासरी आजचा जो बाजारभाव पाहिला असता तर 3 रुपये म्हणजे वाढ आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कांदा व्यतिरिक्त बाकी फ्रुट्स वगैरे फळभाज्यांचं पण अपडेट आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते पण तुम्हाला सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते कमेंट करत चला. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर.
17, 17, 17.
ओ IMB.
17 रुपये.
ओ IMB.
ए माल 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 माल.
हा उमेश, उमेश.
18.
माले माले माले.
18, 18.5, 19, 19.5.
ए माल माल माल.
2000 कोण आहे? 2000 म्हणजे का? 2000 म्हणजे क्या? 2000 रुपये, 2000 कोण आहे शेतकरी? 2000 देऊ का? 2000, 2000 रुपये करे.
जीके करे, जीके, जीके कर.
माल इकडे. ए काय तिकडे माल इकडे. ए माल माल माल.
13.5, 13.5, 13.5 रुपये, 14, 14, 14, 14, 14 रुपये.
फुल चालते, फुल चालते.
14, 14, 14.
ए ये बोल, ये बोल, ये बोल.
ए जीके.
15, 1500, 1550 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1650, 17.
ए माल माल माल.
17, 17.5 रुपये.
ए ये बोल, ये बोल, ये बोल.
हा चले. वरून चालू केला.
11 रुपये, 11.15, 11.30, 11.45, 12, 12 म्हणजे 12, 12 म्हणजे का 12 रुपये, 12 नाही, 12, 12 म्हणजे 12, 12, 12 रुपये. कोण आहे शेतकरी? मालाचं धनी कोण आहे? 1200 शेतकरी, 12, 1200, 1200, 1200.
12.